भारी वाटतं यार. इथंच महाराज मावळे होते.
I I I I I go. 24 hours you completed to.
Foreigners पण आले बघण्यासाठी आणि आपल्या महाराष्ट्रातले लोक.
आणि महाराष्ट्राच्या मातीच्या खाणीमध्ये एक युगपुरुष जन्माला आला, ते मध्ययुगामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज. पाठीशी पाठ देऊन मानक्याला मानका लावून ज्या खांद्याला खांदा लावला आणि ज्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेबानं हे स्वराज्याची मुहूर्तमेढ जी रवली गेली या पुणे जिल्ह्यामध्ये आणि या गडाच्या सह्याद्रीच्या हृदयामध्ये महाराजांनी स्वराज्याचा भगवा फडकवला.
सो गाईज, फायनली आम्ही पोचलो आहे. हे बघा तुम्ही, तुम्हाला I think माहीत असेल हे कोणता गड आहे, तर नाही माहिती असेल तर मी सांगतो तुम्हाला. आम्ही आलो आहे सिंहगडावरती. तानाजी पिक्चर बघितला आहे का तुम्ही? हे बघा, तानाजी पिक्चर जर बघितला असेल तर तुम्हाला कळेल. बाकी तर जाऊ वरती अजून. हे बघा, हे हा धरणापासून आलो आम्ही इथं. ठीकच आहे, जाता अजून वरती. पंकज दादा thank you बाप्पा, मनापासून आभार. तर चला जाऊ वरती. सो हे आली अजून पहिली गेट. बापा रे, इथलं इथंच आमची तर वाट लागली बाबा. बाकी हे चेक करा यार. बाबू इथे अजून काहीच नाही चाललो आम्ही, इथून इथंच आलोय. जीव घाबरायला लावून गेला यार. कसे आपले मावळे, आपले छत्रपती शिवाजी महाराज, बाकीचे मावळे, कसे काय एवढा गड तानाजी मालुसरे यांनी जिंकला असेल यार. बाकी ठीकच, अजून एक गेट आहे इथं. कसं वाटतंय पंकजदा?
अजून सुरुवात झाली.
अजून तर सुरुवात आहे भाई.
हा ट्रेकिंग पॉइंट आहे. ते लोक चालले ना, तिथून आम्ही ट्रेक करत करत आले होते.
हां हां हां
ते असे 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 नागमोडी.
इथून खालून आम्ही झूम करतो, ट्रॅकिंग करून येतं इथून हे असे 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 तिथपर्यंत डायरेक्ट खालीपर्यंत, म्हणजे चालून येतं इथं. आम्ही तर गाडीवरती आलो बाबा, तरी पण सुरुवातच आहे. बाकी चला जाऊ आता वरती अजून. हे दुसरं गेट आहे. इकडे काय आहे ना?
तिकडे काय नाही.
तर येऊन ना बघून काय काय नाही ना, ते काहीतरी आहे तर सावधान लिहिलं आहे बघा, म्हणजे रिक्सी काम आहे काहीतरी. रस्ता पण खराब आहे हा, तरी जाऊ. पण सध्या थांबला येतो बघून. ओ वाव, अजून वरती आहे रस्ता, कुठं जातो काय माहिती आता. चला मी तर जातो. भाग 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 भाग. इकडे पण एक रस्ता आहे, इथून बघू अजून कसं दिसते काही नाही. तर बाकी तिकडे पण जाऊ. सर्व गड फिरायचं आपल्याला. ओ इथं होते आम्ही, इथून हे दावलं होतं मी तुम्हाला खालून. इथून अजून इथपर्यंत आला पंकज दादा पण. इथून चेक करा यार, खतरनाक व्ह्यू आहे. बाकी मस्त वाटते येऊन. अजून तो वर जायचा आहे.
मेन किल्ला तिकडे बाजूला राहिला तो इकडे.
हा किल्ला इकडे बाजूला, पण इकडे होतं ना काहीतरी यायचं तर येऊ. सर्व किल्लाच बघायचा आहे, मग काय सर्व देऊ फिरू आपण. चला आता मेन किल्ल्याकडे जाऊ तिकडे. तर चला, हे आहे सेकंड गेट. सो ह्याला अजून थर्ड गेट, तिसरं गेट आहे. अजून काय माहिती किती घेतात. खूप मस्त वाटते येऊन या किल्ल्यांवर. तर इथं हा मेन इकडे जाऊन बघू इकडे काय आहे काहीतरी. चला ह्या साईडला आहे असं काही आहे, च्या आत काय आहे बघू जाऊन. ओ वाव, इकडे आहे ना. इकडून इकडून जाऊ, इकडून जाऊ, इकडून ते फोटोशूट करतात. इकडून ट्रॅक करत चढण्यासाठी आहे बघा. पायऱ्या आहे जुन्या, म्हणजे मातीच्या, तर तिथून जाऊ शकता. मी तर हाव म्हणतोय, पंकजदा नाही म्हणतोय तिकडून जाण्यासाठी. बाकी आपलं तर सगळंच ठीक आहे. हे बघा, हे चेक करा. आता तिकडून जाऊ आपण. घोड्यांची जागा, इकडे घोड्यांची जागा वाटतं. चालेल नाही, इकडून येऊ ना बघून बघून देऊ कसं काय असते जागा. तर तू थांब, नाही तर मी येतो इकडे. घोड्यांची जागा आहे बघा, गुफासारखं आहे सगळं. छान, हे चेक करा तुम्ही.
घोड्यांसाठी वाटतं हे, तिथं लिहिलं आहे बाहेर घोड्यांची जागा. पाणी पण आहे इथं. I think घोडे बांधत होते जे आपल्या बघा गड्डे इथं हे पण आहे. हे I think पाण्यासाठी किंवा चाऱ्यासाठी असेल. बघा पाण्याचे कुंड वगैरे आहे सर्वदूर. हे आपले मावळ्यांचे घोडे होते ना, तर ते बांधण्याची जागा आहे. खूप खतरनाक आहे बाप, नेक्स्ट लेवल वाटते इकडे येऊन. बघा सर्व. चला आता जाऊ वरती, चलो.
मला राजगड, तोरणा, कल्याण दरवाजा ह्या साईडने दिसणार आहे.
इकडून दोन हे रस्ते, हा इकडून एक आहे, हा एक आता इथून जातो आम्ही. हा व्ह्यू चेक करा यार, किती मस्त आहे. बसण्यासाठी झाड, हो खतरनाक आहे. सो
बघा, दोन टप्पे पलीकडचा आहे ना राजगड किल्ला आहे समोरचा लांब पतोर राजगड, इकडं तोरणा किल्ला आहे वरती दिसतोय तोरणा, आणि हा कल्याण दरवाजा आहे समोरचा.
हे बघा राजगड
इकडं पुरंदर दिसतोय बघा लास्ट टॉप आहे.
समोर आहे ना, हा इथं तोरणा आहे आणि इकडं राजगड आहे. हा हा त्या माणसांनी सांगितलं आम्हाला. हे बघा हे सर्व इथून ना, इथून आले होते तानाजी मालुसरे आणि ते इथून घुसले होते. हे जे आहे ना काय म्हणतात त्याला, चोरवाळ काहीतरी म्हणता नाही यार त्याला, मला आठवत नाही आहे. तो म्हणजे सर्व रस्ता बंद झाल्यावर तो एक रस्ता नाही राहत का, तो रस्ता आहे हा चोरवाट म्हणजे काहीतरी म्हणता असं. इथून ते तानाजी मालुसरे जे आपले ज्यांनी हा म्हणजे त्यांच्यामुळं किल्ल्याचं नाव बदललं आहे. आधी होतं म्हणजे कोंढाणा होतं, कोंढाणा नाव होतं ना किल्ल्याचं. तर त्याच्यानंतर मग तानाजी मालुसरेंनी हा गड जिंकला होता महाराजांनी सांगितल्यावर. मग ते वारले होते ना गड जिंकता जिंकता, तर मग त्यांच्या नावावरून ठेवलं होतं सिंहगड. गड आला पण सिंह गेला असं म्हणतो ना आपण, ह्याच गडावरती घडलं होतं. तर मंदिर आहे बजरंगबलीचं. की हे आहे पाण्याची विहीर.
हे बघा, इथूनच सर्व महाराज किंवा आपले जे सैनिक होते ह्याच विहिरीचं पाणी पिले येते. बघ, सर्व पॅक आहे तरी पण इथं पाणी बघा. महाराज किंवा आपले सैनिक वगैरे सर्व इथूनच पाणी पित होते. आम्ही पण भरून घेऊ बॉटल. चला, हे विहीर आहे हे, म्हणजे जे सांडपाण्यासाठी जे पाणी असतं ना, आंघोळी वगैरेसाठी, कपडे धुण्यासाठी, त्याच्यासाठी हे विहीर असेल असं वाटते. इकडे जाऊ, इकडे एक मस्त स्पॉट आहे. पंकज दादा म्हणतो
इकडून.
इकडे समाधी आहे तानाजी मालुसरे यांची. इकडून हा स्पॉट, इकडून फिरून येऊ, मग जाऊ तिकडे समाधीकडे. चलो, इकडून आले होते की तिकडून आले होते तानाजी मालुसरे?
ते तिकडून आले त्यांच्या समाधीवर.
हां, इकडे वरच समाधी आहे त्यांची. बाकी मस्त वाटते येऊन पंकजदा. ऊन लागते फक्त थोडं, बाकी ठीकच आहे सगळं जे काही आहे ते. बाप्पा, जर पडला नाही तर वापसच नाही येणार.
आरामशीर पाहिजे.
आरामशीर बसणं पडेल बाबा. चला, समोर पण आहे काहीतरी, तिकडे जाऊ आता. सो हा व्ह्यू चेक करा तुम्ही. इथं गाव आहे, इथूनच आलो आम्ही, म्हणजे इकडून की हे वेगळे गाव असतील. एवढं खतरनाक वाटते ना, इतका वर उंचावर आहे ना आम्ही की खतरनाक राव. हे बघा घर, गाव किती लहान लहान दिसत आहे.
बाकी आता थोडं फोटोशूट करू पंकजदाचा आपलं पण. बाकी सर्व दूर म्हणजे असं स्टॉप वेगवेगळे आहे, पण सर्व दूर व्ह्यू एकच आहे. हे जे सर्व दिसते ना तेच आहे सर्व दूर. बाकी स्टॉप वेगवेगळा, पूर्वीला वेगळा, पश्चिमला वेगळा असा आहे. बाकी सर्व सेम आहे, पण भारी वाटतं यार. इथंच महाराज मावळे होते. बाकी कसं काय वाटतंय पंकजदा? महाराजांसाठी तर किल्ले काय सगळे किल्ले बस फिरून जाऊ. ऊन असो, पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, काही पण असो.
चार किल्ले झाले फिरून.
4 किल्ले माझे 2च झाले, पंकजदा 4 झाले. अजून 350 बघायचे आहे. सर्व बघू एक एक करून. बाकी हा सिंहगड बघून घेऊ आधी पूर्ण.
दुसरं तो दोन कोणते झाले तुझे?
बाकी एक रायगड झालाय आणि एक हा दुसरा
नाही, राजगड, राजगड.
राजगड. रायगड नाही घेत पाहिला का?
नाही ना, रायगड नाही.
मी मेन बघितलाय रायगड, खूप मस्त आहे.
राजगड, शिवनेरी आणि सिंहगड. हे मी तर म्हणतो दहाव्यांदा आला असेल मग.
सिंहगड म्हणजे इथं जाऊन कोणी पण नवीन आलं, समजा मामा मामी कोणी पण आलं पाहुणे यांच्याकडे पुण्यात, तर सिंहगड बघतास सर्व फिरवत, म्हणजे
सिंहगड पाठ झाला आता कुठे कसं जायचं.
पाठच झाला सर्व पंकजदासा. पाहुणे सर्व पंकजदास आणतो इकडे.
I my God. 24 hours you completed 27.
Foreigners पण आले बघण्यासाठी आणि आपले महाराष्ट्रातले लोक. ठीक आहे, जे काही आहे ते ठीक आहे बाबा. इथं समाधीवरती तानाजी मालुसरे यांची इकडून
आणि बघ ना, सिंहगडच्या रक्षणासाठी सरनाईक खंडोजी थोपटे, सिद्धोजी थोपटे यांच्या.
हे सर्व इथं माहिती लिहिली आहे प्रत्येक याच्यावरती. इथं पण आहे, समोर पण आहे, जे जे काही घडलं काही नाही. हे बघा, भाषा वेगवेगळ्या घेते, हे त्यांचं ट्रान्सलेट केलं इकडून. हे संस्कृत आहे वाटतं. बाकी हे सर्व मूळ हे इथले कांदा पॉईंट. हे बघा, हा पॉईंट इकडे, इकडं हा पॉईंट बघायला काय गेले नाही आम्ही. बाकी हे सर्व बघितले. आता समाधी बघू वरती, चला.
ओ वाव, असा हा व्ह्यू आहे बघा, किती भारी राव. I think हे सर्व तानाजी मालुसरे यांचे स्टॅच्यूज आहे असं वाटतं मला, किंवा मावळ्यांचे आपल्या. बाकी हे बघा नक्षीकाम, हे सर्व मूवीमध्ये बघितलं असेल तुम्ही, तानाजी मालुसरे मूवी आहे तिच्यामध्ये. बाकी जे काही आहे खूप मस्त आहे राव. काश आपण पण असते यार तर किती भारी, म्हणजे भारी नाही पण महाराजांसाठी काहीतरी करायसाठी केला असता आपण पण. जसं तानाजी मालुसरे यांनी त्यांचा जीव पायाशी ठेवला महाराजांच्या स्वराज्यासाठी, तसं पण आपण काहीतरी केलं असतं. कारण इमॅजिन करूनच एवढं रक्त सडसड करतं यार आपलं मराठ्यांचं. तेव्हा जर असते तर केलंच असतं काही ना काही. बाकी ठीकच आहे जे काही आहे ते. हे तर गाईड आहे वाटतं, ते सांगताय माहिती सर्व
तानाजी मालुसरे राजगडाला आले होते. हा राजगड दिसतो तुम्हाला पुढे, म्हणजे हाकेच्या अंतरावर किल्ला होता. राजगड ही पहिली स्वराज्याची राजधानी. हा तोरणा दिसतो उंच तुम्हाला तिकडे, कारण नियंत्रित केले जात होते. म्हणून राजगड हा पुढच्या प्रदेशाला गेलेला होता, त्याच्या अंतरात प्रतापगड केलेला होता, त्याच्या अंतरात रायगड केलेला होता.
की हे समाधी आहे तानाजी मालुसरे यांची.
इतक्या अंतरावरती 100 किलोमीटरच्या अंतरावरती महाराजांनी स्वराज्य, आणि त्याच्यामध्ये हा कोंढाणा आहे, याचंच नाव कोंढाणा, याला म्हणतात कोंढाणा.
हे बाबा माहिती सांगताय सर्व इथली.
हा गड गेला 12व्या शतकामध्ये 1328 मध्ये मग मोहम्मद तगलकांना स्वारी दिली आणि या गडावरती 67 तोफा लावून गड विजय केला. आणि महाराष्ट्राच्या मातीच्या खाणीमध्ये एक युगपुरुष जन्माला आला, ते मध्ययुगामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज. मी महाराष्ट्राच्या इतिहासाला पडलेले गोड स्वप्न आणि सत्य स्वप्न म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. कारण महाराष्ट्राच्या इतिहासातील महापराक्रमी राजा आणि महायुद्धा राजा, जाणता राजा, राजा छत्रपती शिवाजी महाराज. पण एक पाठीशी पाठ देऊन मानक्याला मानका लावून ज्या खांद्याला खांदा लावला आणि ज्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेबानं हे स्वराज्याची मुहूर्तमेढ जी रवली गेली या पुणे जिल्ह्यामध्ये आणि या गडाच्या सह्याद्रीच्या हृदयामध्ये महाराजांनी स्वराज्याचा भगवा फडकवला. तो तोरणा, राजगड, पुरंदर, वज्रगड, रायरेश्वर, रोहिडा, लोहगड, तुंग, तिकोना, लिंगाणा हा बारगाव मावळचा प्रांत हा महाराजांनी खजिना केला. आणि त्या ठिकाणाला असणारा छत्रपती शिवाजी महाराज, दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार असणारा उदयभान राठोड राजपूत किल्लेदार केला, हा गड खजिना दिला. म्हणून ही खंत जिजाऊंना होती. म्हणून हा गड सोडून आपल्या राजगडाला जावं लागलं, चप्पल इथं ठेवल्या.
की ज्या वेळेला मी गड पुन्हा स्वराज्यात घेईन आणि गडावर येईन त्याच वेळेला मी गडावर चप्पल घालीन हा निर्धार केला. त्याला त्या ठिकाणाला महाराजांनी सुवर्ण तुला तलवार करून जिजाऊन सुवर्ण तुला तलवार प्रज्वलित केली आणि भवानी मातेच्या प्रतापगडावरती ती तलवार प्रज्वलित करून जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या स्वाधीन केली आणि महाराष्ट्राचा दहशतवाद संपवला आणि महाराष्ट्रामध्ये पहिलाच अफजल खानाला ठार मारला.
ते साईडला ना केशरात लोक रील काढतात.
असे बलाढ्य बलाढ्य सैन्य मारले गेले आपले. हे तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे.
तुला माहिती आहे का यांची ती वीर मरण दिवस असतो ना, गणाने श्रद्धांजली वाहते.
अरे बाजीप्रभू देशपांडेला छिनलं होतं तरी लढाई चालूच होती त्याची. म्हणजे ताकद किती असेल बाजीप्रभू देशपांडे
पोलीसवाले असतात भाऊ.
बाबा सर्व इतिहास पाठ आहे बाबांचा,
होते शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणाला. 1670च्या शेवटच्या लढाईमध्ये इथं वीरमरण आलं तानाजी मालुसरेला.
सर्व इतिहास बिलकुल. हाच इतिहास आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती नाही अजून.
1670च्या शेवटच्या लढाई साम्राज्याचं स्वराज्य निर्माण करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य सह्याद्रीच्या हृदयामध्ये स्वराज्याची मूर्ती मिळवली.
रिकाम्या ठिकाणी जातील पर गड किल्ल्यावर नाही येणार कोणी लोक महाराष्ट्रातले, फॉरेनर येऊन जाता इथं. पट्टा
बादशाह औरंगजेब, दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबापासून तानाजी मालुसरेने गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं, यशवंत घोरपडे बंधूपासून गोरनागिरीचा कडा चढून आणि छापा घालून
हेच ते शूरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी बघा. बघा परत इतिहास सांगता येते, नवीन नवीन बघणारे आले ना, तर आम्ही आधी ऐकला, आता आम्ही जाऊ डायरेक्ट. आता ऊन पण खूप झाला आहे, आता खाली जाऊ डायरेक्ट. बाकी इथं एक रील शूट करतो मी, ते इंस्टाग्रामवरती बघून घ्यायचा. ही माझी ID आहे, ते इंस्टाग्रामवरती बघून घ्यायचा. बाकी हे चेक करून घ्या एकदा
माझ्या गडातला गड गेला पण माझा ताना
स्टॅच्यू सर्व तानाजी मालुसरे यांचे वाटतं, कारण सेमच आहे ना सर्व. ठीकच आहे, तर चला जाऊ घरी. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. जाऊ जेव्हा आपण सुट्टी असेल पंकज दाला नेक्स्ट ठिकाणी कुठं पण तो बघायचा, ते बघण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी व्हिडिओ टाकेल तर तुमच्यापर्यंत यायला पाहिजे. बाकी सर्व किल्ला आपला बघून झाला आहे आता. आता बसलो आम्ही पिठलं भाकरी खाण्यासाठी. इथं बघा झाडाखाली खूप मस्त व्ह्यू आहे बघा. बाकी I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आपलं चॅनल. बाकी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आता नेक्स्ट जिथं पण जाऊ आम्ही तो व्हिडिओ टाकेल तर तुमच्यापर्यंत यायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला दिसायला पाहिजे ना, त्याच्यासाठी सबस्क्राईब करून घ्या. बाकी भेटू नवीन व्हिडिओमध्ये. पिठलं भाकरी खाऊ आता. Thank you पंकजदा, खूप मस्त वाटलं येऊन शिवाजी महाराजांचे किल्ले बघायला. नेक्स्ट लेवल फिलिंग येते यार. बाकी अजून बघू पुढं, आयुष्य आहे अजून. मटका दही फेमस इथं किल्ल्यांवर भेटते बघा. साखर अशी घ्यायची, अशी याच्यात टाकायची, मिक्स करून खायची. सो आले आपली पिठलं भाकरी.
तर एखादी घास खाऊन पाहतो आधी कसं काय लागते तर मग तुम्हाला टेस्ट सांगतो मी कसं आहे पिठलं भाकरीची, म्हणजे आपल्याकडे बेसन आणि पोळी छान आहे. चला भेटू नंतर.
चला.